तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर कसे आहात तुम्ही सगळे मित्रांनो? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे स्टॉक एक्सचेंज लिमिटेडबद्दल ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आता काल मित्रांनो इंट्राडेमध्ये स्टॉकमध्ये एकाच दिवसामध्ये 16% तेजी आपणाला पाहायला मिळालेली आहे. सो ह्या तेजीमागचं कारण काय होतं आणि हा स्टॉक आणखीन चांगली मोमेंटम देऊ शकतो का, ह्याविषयी आपण चर्चा करूया. पण तुम्हा सर्वांना एक विनंतीसुद्धा आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा मित्रांनो, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. आणि ह्या यूट्यूब चॅनलची मित्रांनो जी काही आपण सुरुवात केली होती ते आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या आणि शेअर मार्केटविषयी सज्ञान करण्यासाठीच ह्या ठिकाणी आपण हे चॅनलची सुरुवात केलेली होती. सो प्लीज त्याला जास्तीत जास्त सपोर्ट करा ही विनंती आहे. सो बघा मित्रांनो, आता जर तुम्ही ह्याचे फंडामेंटल्स बघितले तर फंडामेंटल्स अत्यंत उत्कृष्ट आहेत. आता ज्यावेळेला मार्केटमध्ये मित्रांनो मंदीचं वातावरण ह्या ठिकाणी चालू झालं, FIची सेलिंग ह्या ठिकाणी चालू झाली, जो काही ह्याचा लाईफ टाईम हाय बनला होता 5900 सॉरी 6133 रुपयांच्या आसपासचा, तेथून मित्रांनो स्टॉकने एक चांगली डाऊन साईडला मोमेंटम दाखवली. तब्बल 3809 रुपयेपर्यंत मित्रांनो स्टॉकमध्ये आपल्याला काय बघायला मिळाले, घसरण बघायला मिळाली. म्हणजे साधारणतः 36% आसपास हा स्टॉक काय झाला मित्रांनो, टॉपपासून ह्या ठिकाणी घसरताना आपल्याला दिसला. पण 11 मार्चपासून जर तुम्ही मित्रांनो बघितलं तर 11 मार्चपासून आत्तापर्यंत म्हणजे साधारणतः 20 दिवसाच्या कालावधीतच मित्रांनो स्टॉकमध्ये 40%पेक्षाही जास्त मोमेंटम आपणाला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता ह्या मोमेंटम मागचं मित्रांनो कारण काय होतं त्याविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो. सो कंपनीने मित्रांनो काय केलं होतं, 2022मध्ये एक बोनस ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला होता. ओके, म्हणजे साधारणतः माझ्यामध्ये जो काही बोनस होता तो 2:1चा बोनस होता. म्हणजे जर तुमच्याकडे एक स्टॉक असेल तर एका स्टॉकच्या बदल्यात आणखी तुम्हाला 2 स्टॉक एक्स्ट्रा दिले जातील आणि तब्बल तुमच्याकडे स्टॉकची संख्या होईल 3. अशा पद्धतीचा जो काही बोनस आहे तो त्यांनी 2022मध्ये डिक्लेअर केला होता. आता कंपनीची मित्रांनो उद्या म्हणजे 30 मार्च रोजी आणखीन एक ह्या ठिकाणी काय आहे मित्रांनो, बोर्ड मीटिंग आहे आणि त्या बोर्ड मीटिंगमध्ये कंपनी पुन्हा एकदा बोनस देण्यावरती विचार करू शकते असा अंदाज वर्तवला जात आहे. त्याच्यामुळे मित्रांनो स्टॉकमध्ये इतकी चांगली मोमेंटम आपल्याला पाहायला मिळते. आता बोनस मिळाल्यानंतर ह्या स्टॉकमध्ये आणखीन तेजी येईल का? सो माझ्या मते मित्रांनो ज्यावेळेला बोनस मिळेल त्यावेळेला स्टॉकचं प्राइस ॲडजस्ट होईल आणि तो आणखीन थोडंसं स्टॉकचं प्राइस काय होऊ शकतं, करेक्ट होऊ शकतं. ओके, आणि त्यानंतर पुन्हा एकदा बाउन्स बॅक आपल्याला पाहायला मिळू शकतो. कारण बघा जी काही तेजी व्हायची होती ती ऑलरेडी ह्या ठिकाणी झालेली आहे ह्या न्यूजमुळे. आता जर 30 तारखेला मित्रांनो पॉझिटिव्ह न्यूज आली तर कदाचित स्टॉक आणखीन ह्या ठिकाणी वाढू शकतो. आता सर्वप्रथम फंडामेंटल्स विषयी जर आपण चर्चा करूया तर फंडामेंटल्स अत्यंत उत्कृष्ट आहेत. मी तुम्हाला ह्या अगोदर देखील बऱ्याचशाच वेळेला ह्या ठिकाणी ह्या चॅनलवरती सांगितलेलं आहे की BSE हा अत्यंत फंडामेंटली स्ट्रॉंग असा स्टॉक आहे. लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ज्या ज्या वेळेला ह्याच्यामध्ये एक चांगली करेक्शन येईल त्या त्या वेळेला तुम्ही हा स्टॉक खरेदी करू शकता. ओके, चला आता PEचा जर विचार केला 79चा P आहे आणि 274ची बुक व्हॅल्यू आहे आणि करंट प्राईस 5480 रुपयांच्या आसपास आहे. म्हणजे 20 पटीने मित्रांनो महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा हा स्टॉक. ओके, आणि कंपनी डेट फ्री आहे कम्प्लिटली मित्रांनो, कंपनी डेट फ्री आहे. आणि रिटर्न्स जर तुम्ही बघितले तर खूप चांगले रिटर्न्स आहेत. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी अनुक्रमे 20% आणि 15.20% आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येतोय. सो कंपनीचा परफॉर्मन्स खूप चांगला आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी कंपनीचा परफॉर्मन्स खूप चांगला होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो कंपनीचं व्हॅल्युएशन इतकं हाय झालेलं आहे. आता बघा पी जरी ह्याचा हाय असला तरीसुद्धा ह्याचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते ह्या ठिकाणी वाढत जाणार आहे. कारण का जो काय हा पी आहे मित्रांनो तो फ्युचरच्या अर्निंगचा जर तुम्ही विचार केला तर ह्या ठिकाणी रिझनेबल व्हॅल्यूवरती हा पी सध्या दिसतोय. सध्या तुम्हाला हा स्टॉक ओव्हर व्हॅल्यूड वाटत असेल मित्रांनो, अर्थातच वाटणारच आहे, कारण ऑलरेडी खूप जास्त ग्रोथ झालेला आहे. म्हणजे भविष्यात जी ग्रोथ व्हायला हवी होती पुढच्या एक 10 वर्षामध्ये ती ह्या वर्ष 2 वर्षामध्ये ह्या ठिकाणी होताना आपल्याला ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये दिसलेली आहे. त्यामुळे मित्रांनो काय झालेलं आहे, आपल्याला स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड वाटतोय. पण अजून जर तुम्ही पुढचा विचार केला 15-20 वर्षांचा, सो डेफिनेटली ह्या स्टॉकचं फ्युचर आणखीन ब्राईट आहे. आणि बोनस मिळाल्यानंतर आता माझ्या मते हा जो काय बोनस मिळेल मित्रांनो, बोनस मिळाल्यानंतर आणखीन ह्यामध्ये काय होऊ शकते मित्रांनो, मोमेंटम वाढू शकते. आता स्प्लिट तर तुम्हाला मिळणार नाही, कारण फेस व्हॅल्यू फक्त 2 रुपयांची आहे, त्यामुळे तुम्हाला मिळालं तर तिथून पुढे काय मिळेल मित्रांनो, फक्त आणि फक्त ह्या ठिकाणी बोनसच ह्या ठिकाणी मिळू शकतो. ओके, चला आता जर आपण विचार केला मित्रांनो ह्याची सेल्स ग्रोथ आणि profit growth. Okay, so definitely sales growth आणि प्रॉफिट ग्रोथ मित्रांनो खूपच जास्त एक्स्ट्रॉर्डनरी आहे. तुम्ही बघू शकता 10 वर्षामध्ये 13% सेल्स ग्रोथ आहे, 5 वर्षामध्ये 20%, 3 वर्षामध्ये 36%. ओके, प्रॉफिट ग्रोथ बघा 10% 10 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये 17% आणि 3 वर्षामध्ये 36% आहे. सो ठीकठाक ह्या ठिकाणी प्रॉफिट ग्रोथ आपल्याला दिसते. ओके, आता टेक्निकली जर आपण विचार केला मित्रांनो तर मी तुम्हाला ह्या आधी सांगितलं होतं की ह्यासाठी जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट एरिया आहे, सपोर्ट एरिया मी काय सांगितलं होता, इथे मी ड्रॉ करतो हवं तर बघा, ह्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट एरिया कोणता आहे, 3260 रुपयांचा इम्पॉर्टंट सपोर्ट एरिया आहे. पण स्टॉक मित्रांनो 3600 रुपयेपर्यंत आला आणि तिथून काय झाला मित्रांनो, बाउन्स बॅक झालेला आहे. ओके, ठीक आहे, काय हरकत नाही. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यापासूनचे मित्रांनो जर हे असाल, व्ह्युअर्स असाल तर मी तुम्हाला हे देखील सांगितलं होतं की स्टॉक ज्या वेळेला काय होतं मित्रांनो, फंडामेंटल स्टॉक ज्या वेळेला एक 15-20% पडतो त्यावेळेला आपण काय करायचं मित्रांनो, थोडीशी बाईंग करायची आहे. आणि ज्यावेळेला आणखीन तो स्टॉक 15-20% पडेल त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, पहिल्या बाईंगपेक्षा दुप्पट बाईंग तुम्ही ह्या ठिकाणी करू शकता. अशा पद्धतीने असेंडिंग पॅटर्नमध्ये आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी बाईंग करत जायचं आहे. जर त्या पद्धतीचा वापर जर तुम्ही केला असाल तर डेफिनेटली तुम्हाला एक चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी प्राप्त झाले असतील. ओके, पण ठीक आहे, हरकत नाही. जरी तुम्हाला आता स्टॉक मित्रांनो पुन्हा एकदा खालच्या व्हॅल्युएशनवरती मिळाला, सपोज करा 15-20% ह्यामध्ये तुम्हाला डाउनफॉल पाहायला मिळाला, सो डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, पुन्हा एकदा ती मेथड वापरून एक चांगला प्रॉफिट अर्न करू शकता. आता सध्याच्या लेवलवरती मित्रांनो जी काही मोमेंटम यायची होती ती ऑलरेडी ह्या ठिकाणी आलेली आहे. आता 30 तारखेला जी काही बोनसची अनाऊन्समेंट होईल त्यानंतर कदाचित येत्या काही दिवसांमध्ये मित्रांनो हा काय करू शकतो, स्टॉक आणखीन मोमेंटम करू शकतो. साधारणतः मला वाटतंय 6000 रुपयेपर्यंत हा स्टॉक मित्रांनो जाऊ शकतो, त्या लेवलला हा स्टॉक डेफिनेटली जाऊ शकतो. पण माझ्या मते बोनस मिळाल्यानंतर तुम्ही काय करा, ह्यामध्ये मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करा, जेणेकरून काय होईल तुम्हाला रेटसुद्धा मित्रांनो कमी मिळेल. आणि मुख्य म्हणजे काय होईल मित्रांनो, बोनस मिळाल्यानंतर स्टॉक काय करतो, थोडासा करेक्ट करतो ह्या ठिकाणी. ओके, थोड्या वेळासाठी करेक्ट करतो, त्या व्हॅल्युएशनवरती तुम्ही काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट ह्यामध्ये करू शकता. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.